आणि आत्ताची मोठी बातमी समोर येते बोट दुर्घटनेची. सिंधुदुर्गच्या वेंगुर्ले बंदरामध्ये बोट उलटलेली आहे. बोटीवरती 7 खलाशी असल्याची ही माहिती समोर आली आहे. मच्छीमारांना लागणारा बर्फ घेऊन जात असताना हा अपघात झालाय. 3 जण पोहत आल्यानं बचावलेले आहेत. 2 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची ही माहिती आहे. बेपत्ता खलाशांसाठी आता शोध मोहीम राबवली गेली आहे. वादळी वाऱ्यानं बोट उलटल्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय, सिंधुदुर्गच्या वेंगुर्ल्यात ही बोट बुडलेली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ही बोट उलटलेली असेल असा अंदाजही वर्तवण्यात येतोय. 3 जण पोहत बाहेर आले, त्यामुळे ते वाचलेत, मात्र दोघांचा या दुर्घटनेत बुडून मृत्यू झालाय. बर्फ देण्यासाठी म्हणून हे सगळेजण आत गेलेले होते. सर्वजण खलाशी होते. एकूण 7 खलाशी या बोटीवर तो प्रवास करत होते. मात्र बर्फ घेऊन जात असतानाच हा अपघात झालाय. सोसाट्याचा वारा सुटला आणि त्यामुळे ही बोट उलटली. यापैकी तिघे जण पोहून बाहेर आलेले आहेत. दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. त्यामुळे अजून दोघांचा शोध सुरू आहे. हा शोध युद्धपातळीवरती सुरू झाल्याची माहिती समोर येते. नुकत्याच झालेल्या 2 दुर्घटना, प्रवरानगर असेल किंवा भीमा नदीपात्रामध्ये बोट उलटून झालेल्या दुर्घटना डोळ्यासमोर असतानाच सिंधुदुर्गातल्या वेंगुर्ल्यामध्ये बोट बुडून झालेली ही दुर्घटना ही अर्थातच सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. वारंवार अशा स्वरूपाच्या घटना घडत असल्यामुळे प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. नशिबानं तिघे जण बाहेर पोहत आले, मात्र ते बचावलेत. दोघांचा मृत्यू झालाय आणि अजून दोघांचा मात्र शोध सुरू आहे. ही बोट ज्या ठिकाणी बुडाली तिथे आता मोठ्या प्रमाणात लोकही जमलेले आपल्याला पाहायला मिळतात. तसंच मदत कार्य जे आहे ते सुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, गुरुप्रसाद दळवी आपल्या सोबत आहेत. गुरुप्रसाद, काय सध्याचे अपडेट समोर येत आहेत?
नक्कीच खरं तर सांगायचं झालं तर Vengurla बंदर येथे लहान होडी बुडून मध्य प्रदेशमधील 3 व रत्नागिरीतील 1 असे एकूण खलाशी बेपत्ता झाल्याची माहिती समोर येते. काल 23 मे रोजी रात्री Vengurla बंदर येथून माशांचा बर्फ घेऊन एकूण 7 खलाशी मोठ्या होडीच्या दिशेने निघाले होते. खरं तर त्यावेळी अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्याने व उधाणाने होडीचा मार्ग बदलून बाहेर गेली. त्यावेळी होडीवरील तिघांनी समुद्रात उड्या मागितल्या व खडकाचा आधार घेऊन ते बंदरवर पोहोचले. मात्र त्यानंतर होडी पलटी होऊन त्यातील उर्वरित खलाशी बेपत्ता झाले आहेत. रात्री उशिरापर्यंत समुद्रात त्यांचा शोधकार्य सुरू आहे.
नक्कीच, मात्र हे सगळं होत असताना आता सध्या शोधकार्यासाठी तिथे कोण आलेलं आहे, कोणकोणत्या टीम दाखल झालेल्या आहेत आणि साधारण संपूर्ण परिसर बघितला तर आता सध्या भरतीचा, म्हणजे ज्या वेळेला ही बोट उलटली त्यावेळेला भरतीचा काळ होता का, काही कळू शकले का?
नक्कीच थोडंसं वातावरण थोडं वादळाचं होतं आणि वादळ मात्र सुरू झालेलं होतं आणि या वादळातच ही दुर्घटना घडलेली आहे. आतापर्यंत वेंगुर्लामधील काही मच्छीमार आहेत ते मात्र तिथे दाखल झालेले आहेत मच्छीमार, आणि त्यातले वेंगुर्ल्यातील जे पोलीस फोर्स आहे तो मात्र तिथपर्यंत दाखल झालेला आहे आणि शोधकार्य सुरू आहे.
नक्कीच. मात्र गुरुप्रसाद, आपण ह्या संपूर्ण दुर्घटनेमध्ये बघतोय की दोघांचा मृत्यू झालेला आहे. या दोघांचा मृत्यू झाला, त्यांचे मृतदेह सापडलेले आहेत का आणि आता नेमका शोध कुठे घेतला जातोय? जी बोट उलटलेली आहे ती मिळाली आहे का?
बोटचा शोध मात्र सुरू आहे, अद्याप सापडले नाहीत, पण 2 मृतदेह मात्र सापडलेले आहेत.
नक्कीच गुरुप्रसाद, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर बोट अजूनही मिळालेली नाहीये, जी बोट उलटलेली आहे तीही अजून मिळू शकलेली नाहीये, त्याचबरोबरीनं दोघे जण अजूनही सापडलेले नाहीयेत.